मुझे तुमसे है कितने गिले, तुम इतने दिन बाद मिले, बोलो इतने दिन क्या किया, क्या किया, क्या किया, क्या किया, तेरा नाम लिया, किया। तेरा नाम लिया, तुझे याद किया, तुझे याद किया, तेरा नाम लिया। क्या किया, क्या किया, क्या किया, तेरा नाम लिया।
नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. सुस्वागतम सुस्वागतम. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा आणि खाली या छान छान कॉमेंट करा. धन्यवाद अपेक्षा the super mom supportive कमेंटसाठी. स्वागत आहे. झाला का तुमचा चहा? सर्वांनी खाली या, छान कमेंट करा. माझा पण चहा झाला, सॉरी जेवण झालं माझं. मी चहा तर पितच नाही. बोला सर्वांनी, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. स्वागत आहे, सुस्वागतम सुस्वागतम. फुल सपोर्टिव्ह कमेंट, धन्यवाद. रेसिपी चॅनल बघा. मी आता इकडे रोज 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 नाही पण आठवड्यातून दोन तीन रील्स तर नक्की टाकेल रेसिपी व्हिडिओच्या, रेसिपीच्या. त्याच्यामुळे सर्वांनी नक्कीच सपोर्ट करा आणि सर्वांचा असा सपोर्ट राहू दे. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. लाईव्ह पण घेत जाईल आणि व्हिडिओ पण टाकत जाईल नक्कीच. सो लॉंग व्हिडिओ पण टाकेल आणि शॉर्ट व्हिडिओ पण टाकेल, त्याच्यामुळं तुम्ही नक्कीच सपोर्ट करा. आणि आवडला तर रेसिपी बनवून बघत जा, सोप्या सोप्या रेसिपी टाकत जाईल. सो सर्वांना रिक्वेस्ट आहे, आता सध्या तुम्ही लाईव्हला लाईक करा. खाली या, छान छान कमेंट करा, ओळख करून घ्या, म्हणजे बोलायला आपल्याला छान जातं. सर्वांचे स्वागत आहे लाईव्हमध्ये. स्वागतम स्वागतम. एक एक लाईक सर्वांनी करा मनापासून. नवीन असणाऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आपलं रेसिपी चॅनल आहे, सो रेसिपी रोज टाकत जाईल मी. थोडं रील टाकेल किंवा लॉंग व्हिडिओ टाकेल, पण नक्कीच रील टाकत जाईल आणि सर्वांनी छान सपोर्ट करा. Thank you सर्वांना, मनापासून धन्यवाद. सर्वजण आले आणि छान सपोर्ट करतायत, असाच सपोर्ट कायम राहू द्या.
स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. जीवनात मूल्य जप जपण्यास खऱ्या अर्थाने यशस्वी होता येतं. जीवनात मूल्य जपणाऱ्यास खऱ्या अर्थाने यशस्वी होता येतं. खूपच सुंदर आणि छानच मस्त एकदम सुपर से भी ऊपरवाली कमेंट. ज्याला वेळेची किंमत आहे तो नक्कीच सफलतेकडे जातो. No doubt. कष्ट आणि प्रयत्नाशिवाय यश कधीच मिळत नाही. कष्ट आणि प्रयत्नाशिवाय कधीही यश मिळत नाही. खूप सुंदर स्कूटी ट्रेनिंग, खूपच छान आणि तुमचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. खूप सुंदर कमेंट केलेली आहे तुम्ही. सर्वांनी मनापासून लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. स्वागत आहे सर्वांचं Krutika recipesमध्ये. सर्वांनी या छान छान गप्पा मारा, जरा ओळख करून घ्या. आणि मी रील टाकणार आहे. मी आता ठरवलं ह्या चॅनलवर. बरेच दिवस मी गॅप घेतला, पण आता मी रोज थोडं थोडं काही ना काही टाकत जाईल. रील टाकेल, लाईव्ह येईल किंवा लॉंग व्हिडिओ टाकेल, दोनातून काही पण करेल, पण नक्कीच करेल. सर्वांचा असाच सपोर्ट राहू द्या, रिक्वेस्ट आहे सर्वांना. सत्याच्या मार्गावर चालणारे नेहमी विजय मिळतो. सत्याच्या मार्गावर चालणारे नेहमीच विजय मिळतो. खूप सुंदर आणि स्कूटी ट्रेनिंग, तुमचा फुल सपोर्ट असल्याबद्दल धन्यवाद. असाच सपोर्ट नेहमी राहू द्या. खूप छान कमेंट करता तुम्ही. सुपर मॉम पण छान कमेंट करून राहिल्या. सर्वांनी अशी साथ द्या. बाकीच्या लोकांनी या पटापट लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपली ह्या लाईव्ह जास्त वेळ नसणार आहे, कारण आपण इकडे नवीन नवीनच लाईव्ह चालू केलेले आहे. सो सर्वांचं असंच मनापूर्वक साथ राहू द्या आणि स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. असं सपोर्ट नेहमी राहू द्या माझ्याबरोबर. व्हिडिओ सर्वांनी जाऊन बघा आणि नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
अरे बाबा मैत्रेय, इकडे पण धन्यवाद धन्यवाद. स्वागत आहे तुममध्ये. कशी काय तुम्हाला इकडे लाईव्ह भेटली? कोण हे मैत्रेय? मीचे अपेक्षा the super mom. Maitreya, माझं हे दुसरं चॅनल आहे रेसिपीचं, अपेक्षा. रेसिपीच्या चॅनलला मुलीचं नाव दिलेलं आहे हो मैत्रेय. नो डे टेन्शन. बाई, काय हा प्रकार? असं का? हो, इकडे व्हिडिओ टाकते मी किचनचे जरा. आज हल्ली हल्ली लाईव्हला येते मी थोडं थोडं इकडे थोडंसं प्रगती करायची आहे. आपलं तीन चॅनल आहेत मध्ये, एक स्कूटी ट्रेनिंगचं चॅनल आहे, एक रेसिपीचं चॅनल आहे आणि एक आपलं रँडमली ब्लॉगिंगचं चॅनल आहे. आठ नंबरचं लाईक केल्याबद्दल धन्यवाद धन्यवाद. सो मी ठरवलं आता ह्या दोन चॅनलला पण पुढे घेऊन जायचं, कारण मी फक्त एकाच चॅनलवर लक्ष देत होते. सो आता ते त्याचं जरा प्रोग्रेस छान झालेला आहे, तर या दोघांना पण पुढे घेऊन जायचा विचार करते मी. जसं जमेल तसं यांच्यावर पण लाईव्हला येईल आणि व्हिडिओ पण टाकतेच आहे मी रोज. तर मैत्रेय कुठं गायब झाला मैत्रेय? मैत्रेय वाव, छान, मस्त, धन्यवाद धन्यवाद मैत्रेयकडून. बाकीच्यांनी पण खाली या, छान छान कमेंट करा. पहिल्या दिवशी पण छान रिस्पॉन्स भेटला मला इकडे. धन्यवाद सर्वांना मनापासून. म्हटलं इकडे लाईव्ह थोडं थोडं चालू करून द्यावे, म्हणजे सर्वांना इकडे लाईव्हला यायची सवय होईल. चहा वगैरे झाला का मैत्रेय? स्कूटी ट्रेनिंग ताई, चहा झाला का? आजपासून सुरुवात केली काय? नाही, याच्या आधी आली होती पण लॉंग टाइम झाला. आत्ता मी कालपासून इकडे जरा लाईव्ह चालू करायला सुरुवात केली. काल एकदा आली होती आणि आता आली. मध्ये फू मध्ये घेतल्या चार पाच वेळा लाईव्ह, पण परत मोठा गॅप पडला. हो, झाला चहा. सो म्हटलं आता दिवसातून एकदा तरी ह्या चॅनलवर यायचं लाईव्हला, एक टाइम स्कूटी ट्रेनिंगवर यायचं. थोडंसं पंधरा वीस मिनटं, अर्धा तास, जास्त नाही. लोकांना सवय झाली पाहिजे ना आपल्या लाईव्हची.
असं सुरुवात पहिली छोट्यापासून करायची. बघूया किती रिस्पॉन्स भेट भेटतो. आज तर मला चांगलं वाटलं. बरेच पंधरा वीस लोक तरी ॲटलिस्ट जमा झाले होते. असंच थेंबे थेंबे तळे साचवायचं काम करायचं. सत्याच्या मार्गावर चालणारे नेहमी विजय विजय मिळतो. सत्याच्या मार्गावर चालल्यावर नेहमी विजय मिळतो. सर्वांनी लक्षात ठेवा. खरं बोलून नेहमी तुम्ही विजयापर्यंत पोहोचू शकता. खरं वागून नेहमी तुम्ही विजय हासिल करू शकता. खोट्याची साथ चांगले जरी वाटत असते पण ती थोड्याच वेळापुरती असते. एकदम दोन. हा, तेही करू शकतो मैत्रे, काही टेन्शन नाही. दोन्ही पण करू शकतो एकत्र. दोन काय, मी तीन तीन लाईव्ह एकत्र करू शकते मैत्रेय. मी तिन्ही टाइम ॲट अ टाइम तिन्ही लाईव्ह चालू ठेवू शकते. पण ते स्टँड तसं बनवून घ्यायला लागल हो. तिन्ही मोबाईल एकत्र एका स्टँड उभं राहतील असं स्टँड बनवून घ्यायला लागल मला. सी सीमध्ये अजून कोण बसलेला आहे? त्यांनी खाली या, छान कमेंट करा, गायब होऊ नका. गप्पा मारा, त्याच्याशिवाय माहीत नाही पडणार नक्की समोरून कोण बोलते. केलंय मी बऱ्याच वेळा केलंय. दोन लाईव्ह माझ्या ॲट अ टाइम होतातच. म्हणजे मी माझ्या लक्षात राहत नाही बरं का, पण जेव्हा खरंच माझा चांगला मूड असेल ना, तेव्हा मी दोन मोबाईल एकत्र लावून लाईव्ह घेते. ट्राय केलं याच्या आधी मी. स्कूटी ट्रेनिंगवर आणि सुपर मॉमवर एकाच वेळेस लाईव्ह आलेली आहे. संध्याकाळी ट्राय करते. सुपर मॉम आणि स्कूटी ट्रेनिंगवर एकत्रच लाईव्ह येते संध्याकाळी. ती घरात बसून लाईव्ह घेतली का मग हे सगळं पॉसिबल आहे. पण बाहेर हे पॉसिबल नाही आहे. बाहेर एका वेळेस एकच लाईव्ह घेऊ शकते. हां, आज करते. तीन वाजताच्या लाईव्हला करते. तीन वाजता लाईव्ह घेते दोन एकत्र. झालं माझं बटाट्याची भाजी, चपाती आणि मस्त चहा वगैरे केला. नाश्ता झाला मस्त दाबून. आता आराम करायचा तास दोन तास आणि परत कामाला लागायचं. दिवसभराचं शेड्यूल माझं धावपळीतच असतं.
बोला बोला गाईच, खाली या, छान कमेंट करा. ओळख केल्याशिवाय होत नाही, बोलल्याशिवाय माहिती पडत नाही नक्की कोण बोलते, कुठून आहात. सगळी जर माहिती मिळवायची असेल तर त्याच्यासाठी येऊन कमेंट करावी लागते. असंच कोणी कमेंट न करता माहीत नाही पडणार कोण आहे. मी जरी बोलत असेल तर माझी माहिती तुम्हाला इझिली भेटून जाईल, कारण मी व्हिडिओ बनवते तर तुम्हाला माहीत माझी माहिती भेटून जाते, पण तुमची माहिती मला भेटत नाही. सो तुम्हाला माझ्याबरोबर ओळख करायची असेल तर त्याच्यासाठी कमेंट करावे लागतील आणि मग कमेंट करा. दोनच चपात्या खाते हो मैत्रे मी. ओनली टू चपाती. किती भूक लागू दे, काही होऊ दे, दोन चपात्या खाते मी माझ्या हातच्या. छोट्या असतात, खूप मोठ्या पण नाही, खूप छोट्या पण नाही, की पुऱ्या टाईप असं. रेग्युलर जी चपातीची साईज असते बाहेर विकत भेटते त्याच साईजची चपाती असते माझी. दोन चपात्या खाते. मग दिवसभर नाही खाता, परत रात्रीच. मग तुम्हाला माहित नाही हो, जाडी जी जाड लोक असतात ना ती कमी खातात आणि पतली सुतली लोक आहेत ना ते जास्त खातात. ओके, ते काय दाबून झालं का? हा, माझ्यासाठी ते दाबूनच असतं मैत्रेय. कारण माझ्या दोन चपात्यांमध्ये पोट भरतं. फुल तुडूम होतं की मी संध्याकाळपर्यंत मला नाही खाल्ल्या खायला मी खातच नाही असं पण. माझं बघा आत्ता मी खाल्लंय ना, डायरेक्ट सात सात वाजेपर्यंत मी जेवून घेते, कारण माझं टायमिंग खूप लाँग होऊन जातं ना मग. आत्ता सकाळी नऊ वाजेपर्यंत खाते मी, संध्याकाळी सहा वाजे सहा ते सात खूप झालं. जोरात भूक लागते मग मला सहा सात वाजता. मध्ये आधी मी चहा पण नाही, काय बाकीचं पण नाही काय खात. सीसीवर बसू नका, खाली या मंडळी, कमेंट करा. ओळख करून घेतल्याशिवाय ओळख होत नाही. नुसतं बघून बघून कोणाचीही ओळख होत नाही. खाली या, छान छान कमेंट करा. कमेंट केल्याशिवाय तुम्हाला उत्तर भेटणार नाही. तुम्ही प्रश्न विचारा, उत्तर मी नक्कीच देणार. रील बघा सर्वांनी जाऊन. मी मस्त आमच्या इकडचा गावाकडचा मेनू टाकला काल रेसिपीमध्ये, तर नक्कीच सर्वांनी रील बघा जाऊन.
हा, मी सगळं इकडचं तिकडं करत असते, त्याच्यामुळे लोकांना इझिली चॅनल भेटून जातो. आणि मी आज कम्युनिटीला पोस्ट टाकलेत बघा, सर्वात व्हायरल झालेले व्हिडिओ टाकलेत कम्युनिटी पोस्टमध्ये. आणि एवढं व्हायरल होऊन सुद्धा मला मॉनिटाईजला एवढा टाईम लागला ना मैत्रेय. माझ्या रीलचं रील एवढ्या व्हायरल झाल्या, चाळीस चाळीस पन्नास पन्नास लाख व्ह्यूज गेलेत रीलला. तरी हे फक्त रीलनी व्हायरल होत नाही किंवा आपलं चॅनल मॉनिटाईज फक्त रीलनी होत नाही. तुमचं जर बाकीच्या अदर ॲड त्याच्यात गोष्टी असतील ना चॅनलमध्ये, फक्त रीलचं चॅनल असेल ना मग ते रीलनी होतं मॉनिटाईज. पण तुमचं चॅनल ब्लॉगिंग आहे तर तुम्ही व्हिडिओ टाकल्याशिवाय ते ब्लॉगिंगचं चॅनल किंवा अजून रेसिपीचं चॅनल असेल तर रेसिपी टाकल्याशिवाय, लाँग व्हिडिओ टाकल्याशिवाय तुमचं चॅनल मॉनिटाईज होत नाही. बघितलं परवा. ओके. हां, मी काय करते माहिती आहे का, याच्यावरून त्याच्यावर पोस्ट टाकते, त्याच्यावरून याच्यावर पोस्ट टाकते, त्याच्यामुळे हे सगळे चॅनल एकामेकांना आहे ना, आपल्या सबस्क्राईब लोकांना सगळ्यांना हे चॅनल माझे भेटून जातात ते. सकाळी सकाळी नाही, मी रात्री टाकले पोस्ट. सगळ्यात व्हायरल व्हिडिओ अपेक्षा the super मोमोरचे रेसिपी होते लगेच म्हणून. हो, रेसिपीला आवड असते ना लोकांना. रेसिपी टाकली का व्ह्यूज जातात, तर रेसिपीच्या चॅनलला काही टेन्शनच नसतं. म्हणून मी म्हटलं का आठवड्यातून एक तरी लॉंग व्हिडिओ रेसिपीचा टाकायचा. रील तर आपण अशा जेवणाच्या आपल्या रोजच्या टाकू शकतो. सो आठवड्यातून दोन व्हिडिओ तीन व्हिडिओ टाकले ना रेसिपीला तरी रेसिपी चॅनल लवकर मॉनिटाईज होऊन जाईल. बघूया आता. खूप मेहनत करावी लागते, असंच यूट्यूब आपल्याला काहीही देत नाही. तर रेसिपीला जास्त डिमांड असतो, ब्लॉगिंगला तेवढं कोणी हे नाही देत. ब्लॉगिंग चॅनल तेवढं चालत नाही जेवढं रेसिपी चालतं. रेसिपी स्टोरी चॅनल जास्त चालतं. काय जमलं नाही तरी चालतं, पण ते लगेच मोनो होऊन जातं. हो, रेसिपी आता जे उठल ते रेसिपी सर्च करत असतात लोक. त्याच्यामुळं रेसिपी चॅनल आहे ना खूप बघण्यात असतं लोकांच्या. असे व्ह्यूज भेटून जातात रेसिपीला. आणि फुल माणूस रेसिपी बघतो ना, नुसतंच स्क्रोल केली निघून गेलं असं नाही, फुल रेसिपी बघतात म्हणून. चव नसली तरी चालेल आई ग, त्याची तर टेस्ट अशी पण व्हिडिओमधून कळत नाही. नाही पण ज्या बायका खूपच सुगरण आहात त्यांनी जरी मिरचीचा ठेचा जरी बनवला ना तरी तो टेस्टी होतो मैत्रीय. हा माझा अनुभव आहे. माझ्या हाताला पण फार चव आहे. कधी आलेच ह्या साईडला तर या.
नक्कीच नक्कीच. चला मग आता इकडची लाईव्ह बंद करते. परत रात तीन वाजता लाईव्हला यायचे. मोबाईल चार्जिंग करून ठेवते. तीन वाजता परत लाईव्हला भेटू. काल कुठं गायब होते? विद्याताईच्या लाईव्हला सगळे बोलत होते, मॅक कुठे, कदम कुठे हरवले, ओ my कुठं आले नाहीत. मी म्हटलं झोपला असेल मॅक, झोप झाली नाही म्हणून लाईव्हला नाही आले. हम्म, कुठं हरवले होते? एवढ्या वेळ कोण झोपतं का आळशी गंगाराम? तकती है यूं मुखड़े को तुम्हारे, मैं कहूँ ऐसा आंचल क्यों है, ये मेरे दिल में हलचल क्यों है, मेरे सवालों का जवाब दो, दो ना.